तर लोकसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी, महिला आणि युवकांवर भर देण्यात आलाय. नोटाबंदीनंतर किती नोकऱ्या गेल्या याची श्वेतपत्रिका काढणार, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती, शहरातील पदवीधारकांना 100 दिवसाची नोकरीची हमी यासह प्रमुख मुद्द्यांचा राष्ट्रवादीच्या या जाहीरनाम्यामध्ये समावेश करण्यात आलाय. याशिवाय शेतीला लागणारं साहित्य जीएसटी मुक्त करणार आणि शेतमजुरांना नरेगा योजनेतून मदत देणार असल्याचंही या जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आलंय.
या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी, युवा, महिला या वर्गावर विशेष फोकस आम्ही केलेला आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम क्षेत्र उद्योग क्षेत्रामध्ये असलेली रोजगार निर्मितीची प्रचंड क्षमता लक्षात घेऊन आम्ही या क्षेत्रातील उद्योगांना मिळणाऱ्या वित्तीय सहकार्यामध्ये वाढ करू, तसेच त्यांच्या कर्ज पुरवठ्याची फेररचना करू. महिला आणि बालकल्याणच्या क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिलांना संसदेमध्ये 33% आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे.